मग दादा माझा प्रश्न आहे तुम्हाला की दोन हजार एकोणीस साली तुम्ही गेले तुमच्या तुमच्या मनात कुठली पॉलिसी होती आणि आल्यानंतर परत उपमुख्यमंत्री झाले ही कुठली पॉलिसी होती मी माफी मागतो साहेबांची तमाम इथे बसलेल्या शरद पवार प्रेमींची पण दोन हजार एकोणीसचं बंड केल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्रीपदी बसवणं ही राष्ट्रवादीची सर्वात मोठी चूक होती राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी शरद पवार समक्ष अशा पद्धतीचा गाणा केला की अजित पवार यांना एकोणीसमध्ये बंड केल्याच्यानंतर परत राष्ट्रवादीमध्ये आल्यावर उपमुख्यमंत्री करणं ही राष्ट्रवादीची सगळ्यात मोठी चूक होती म्हणजे एका अर्थानं शरद पवार यांची चूक होती असंच त्यांना म्हणायचं होतं अजित पवारच्या संदर्भामध्ये आणि शरद पवारांना उद्देशून आव्हाड काय म्हणाले तेही ऐका आणि पूर्ण भाषणसुद्धा ऐका की सकाळी शाहू फुले आंबेडकरांच्या नावाने टाळ्या वाजवणारी लोक संध्याकाळी गोळवळकर आणि भेगडेवार यांचं नाव कसं काय घेऊ शकतात आणि परत सांगतात छ छ आम्ही तर शाहू फुले आंबेडकरांचीच माणसं अहो पण मग तुम्ही त्यांच्यावर जाऊन कसे बसले नाही ते पॉलिसीचा भाग आहे पॉलिसी मग मा दादा माझा प्रश्न आहे तुम्हाला की दोन हजार एकोणीस साली तुम्ही गेले तुमच्या मनात कुठली पॉलिसी होती आणि आल्यानंतर परत उपमुख्यमंत्री झाले ही कुठली पॉलिसी होती मी माफी मागतो साहेबांची तमाम इथे बसलेल्या शरद पवार प्रेमींची पण दोन हजार एकोणीस बंड केल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्री पदी बसवणं ही राष्ट्रवादीची सर्वात मोठी चूक होती वन्स अ ट्रेटर इज ऑल्वेज अ ट्रेटर एकदा माणूस गद्दार असेलच तर त्याच्या मनात ते, मना ते कायम असतं आणि साहेबांची माफी मागून मा... मी परत सांगतो की जिथे जिथे त्यांना संधी मिळाली तिथे तिथे त्यांनी साहेबांच्या मा साहेबांच्या जवळच्या माणसांचा अपमान केला मी स्वतःच्या डोळ्याने बघितलेला अनेक कहाण्या मला माहिती आहेत त्याच्यातली एक कहाणी दत्ता मेघींची मी कधीतरी साहेबांना एकांतात सांगेन साहेबांच्यावर मनापासनं प्रेम करणारे कार्यकर्ते होते मनापासनं साहेबांपासून काहीच न लपवणारे कार्यकर्ते होते त्यांना तोडलं कोणी हे सगळं केलं कोणी त्याचं एकमेव कारण होतं शरद पवारांच्या नंतर हे सगळं करणारे अजित पवार मी खुल्ला बोलतो मी काय मला काय त्यांच्याकडनं कधी काही मिळालेलं नाही मी त्यांच्याकडनं काही घेतलेलं नाही आणि ह्याच्यापुढे तर माझ्या त्यांच्याकडं काही घ्यायचं पण नाही आपल्याला काय परत जायचंच नाही पण मी साहेबांना एवढीच विनंती करीन साहेब परत वाटा बंद करा यांना परत आपल्या पक्षात घेऊ नका <laughs> काही गोष्टी स्पष्टपणाने कार्यकर्त्यांच्या मनातलं बोलायला मी इथे आलो आहे जोपर्यंत आम्ही दादागिरी सहन केली ती तुमच्यासाठी की तुम्ही चिडू चिडायला नको तुम्हाला राग यायला नको पण साहेब आता आमचा काय संबंध त्यांच्याशी ते तुमच्यावर बोलतील एक मिनिटात त्यांना प्रत्युत्तर दिलं जाईल ते तुमच्या वयावर बोलतात दिलीप वळसे पाटील का ते आंबेगाव ते बीटी मॅरेथॉन धावणार आहेत का प्लीज घोषणा देऊ नका भाषणाची लिंक तोडू नका प्लीज त्यामुळे वयावर बोलणं हे कोणाला शोधत कोणीतरी बोलतोय दोन खासदार जे आहेत ते त्यांच्यामुळे निवडून आले अहो ते कुणामुळे बनले अहो अख्ख कसलेला शेत हातात दिला ना तुमच्या अख्ख नांगरलेला महाराष्ट्र तुमच्या हातात दिला त्या कर्तृत्ववान माणसाने कायम साठ पासठ आमदार निवडून आणले अहो तुम्ही बाजूच्या चार तर निवडून आणून आणून दाखवायला पाहिजे होते मी याला पाडेन मी त्याला पाडेन भविष्य लिहिण्याचा अधिकार देवाने कोणालाही दिलेला नाही त्याच्या हातात ठेवलेला आहे आणि जो हे गर्व असतं ज्याच्या मनात त्याचं भविष्य बरोबर देव लिहितो हे काय भाषा आहे आणि कोणाविरुद्धाची भाषा आहे ज्यांनी तुम्हाला घडवलं त्याच्या विरुद्धची मला आश्चर्य वाटतात तटकर्यांचं आजही काय बोललेत साहेबांविरुद्ध हो तटकरे साहेब तुम्हाला माहिती का त्यांच्या घरात पद किती होती ते स्वतः त्यांची मुलगी मुलगा पुतण्या भाऊ अजून काय पाहिजे तुम्हाला पालकमंत्री न करता त्या पोरीला केलं दादांनी मैत्री खातर आणि तेव्हा एकनाथ शिंदेने मला बाजूला घेऊन सांगितलं की जितेंद्र माझ्या म मा, तुझ्या मनात माझ्याबद्दल राग ठेवू नको मी पक्ष मीटिंग मध्ये सांगितलेलं की मला रायगड हवंय मला पालघर नको कारण का पालघर तुला जावं अशी माझी मनापासूनची इच्छा होती पण दादांनी विरोध केला दादा, के दादा म्हणाले पालघर तुम्हाला घ्या मला रायगड पाहिजे कारण का मित्राला दिलेला शब्द पाळणारे दादा पाळला नाही ती शब्द आदितीला दिला, दिला नको मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही पण तेव्हा तुम्ही साहेबांबद्दल बोलता किंवा तुमच्या हे गणित लक्षात येत नाही की आपण काय काय कमवलं काय हो काय घेतलं इतकं ऐश्वर इतकी प्रतिष्ठा कोणामुळे मिळाली या माणसामुळे पटेल नाव घेऊन बोलतो कोणी बोलणार नाही मला काय दोन हजार चार साली साहेबांच्या मागे लागला होता होते की चलो बीजेपी मे जायगे चलो बीजेपी मे जायगे साहेब कधी बाहेर बोलत नाही हा त्यांचा चांगूल पण आहे आमच्यासारखी फटकळ माणसं बोलतात का समाजाला कळलं पाहिजे काय परिस्थिती होते दो ती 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 <वलेवणी> दोन हजार चौदा नंतर दोन हजार एकोणीस पर्यंत या पक्षातले जे नेते तिथे गेलेत तो प्रत्येक जण सांगायचा सकाळी येऊन साहेब चला ना बीजेपीत जाऊया साहेब चला ना बीजेपीत जाऊया साहेब कधी जरी महिन्यात न दोन महिन्यात जर मूडमध्ये असले तर सांगायचे जितेंद्र ही माणसं तुमच्याबरोबर आहेत तुम्ही कशेने रडणार तुमच्या या बीजेपी बरोबर आणि त्याच्यातले एक सुनील तटकरे होते तुमच्या मनात हे होतच दोन हजार एकोणीसच्या बंडामध्ये जरी तुम्ही सर्व रोखला होतात तरी दोन हजार एकच्या च्या बंड... एकोणीसच्या बंडामध्ये सर्वात मोठा आहात अजित पवारांना वेगळ्या मार्गावर घेऊन जाणार जर महाराष्ट्रात कोण असेल तर ते सुनील तटकरे आहेत हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा हे घर फोडलं तुम्ही हे घर फोडलं मला आज महाराष्ट्राला एवढंच सांगायचंय तटकरे साहेब तुम्ही घर फोडल आज तुमच्या घराची काय स्थिती आहे आज तुमच्या भावाभावामध्ये काय होत आहे सख्या भी बहीण भावामध्ये काय होत आहे तुम्ही जे पेराल तेच घरामध्ये उगवेल एवढं लक्षात ठेवा नियतीचा खेळ आहे तो कोणालाही चुकलेला नाही महाराष्ट्रातली सामाजिक अस्वस्थ त्याचं नाव घेत नाही महाराष्ट्रामध्ये गेले सहा महिने अचानक सामाजिक अस्वस्थता तयार झाली लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका आल्या की एकडे रामनाम सुरू होतं आणि दुसरीकडे सामाजिक अस्वस्थता सुरू होते दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या अगोदर साहेबांच्या घरासमोर आंदोलन झालं धनगर समाजचं